नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपण जी साखर खातो डे टू डे लाईफमध्ये, चहात असेल किंवा वेगवेगळ्या गोड पदार्थांमध्ये असेल, ही भारतीय जेवणाची आणि जीवनाची इतकी अविभाज्य घटक आहे की बहुतांश लोकांना साखरेशिवाय जगणं, बिना साखरेचा चहा घेणं, गोडधोड न खाणं ही कल्पना देखील करवत नाही. आणि त्यातलाच मी देखील एक होतो. मी भारतातून जेव्हा युकेमध्ये आलो त्यावेळेला मला आश्चर्य वाटायचं की लोक मोठे मोठे मग भरून चहा घेतात, कॉफी घेतात आणि त्यात साखर टाकत नाहीत. अनेक वेळा तर ते दूध पण टाकत नाहीत, ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी घेतात. इकडे तसं कल्चरच आहे. मला खूप आश्चर्य वाटायचं आणि नंतर मग मला हळूहळू त्याची सवय झाली. परंतु जेव्हा मला साखरेचं महत्त्व पटलं की ह्या साखरेमुळे काय काय शरीरावर परिणाम, दुष्परिणाम होऊ शकतात, तेव्हा आता माझा चहा आणि माझी कॉफी देखील आता साखर विरहित झालेली आहेत आणि साखरेबद्दल मी आता बराच सतर्क झालेलो आहे, माइंडफुल झालेलो आहे. तर थोडक्यात मी तुम्हाला साखरेचा जो मेडिकल एव्हिडन्स आहे, मेडिकल नॉलेज आहे ते सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर हे सिरियसली ऐका आणि इतरांना देखील याच्याबद्दल सांगा, कारण हा आपल्या आरोग्याशी, विशेषतः भारतीयांच्या जेवण आणि जीवनाशी निगडीत असलेला हा विषय आहे. तर मित्रांनो, साखर जी आहे ही दोन स्वरूपात आपण कंझ्युम करत असतो. पहिली म्हणजे निसर्गतः आपल्याला आपल्या जेवणातून, म्हणजे फळं असोत, भाजीपाला असोत, चिकन मटन नॉनव्हेज असो, कुठलाही पदार्थ आपण जो खातो त्यातून आपल्याला शुगर म्हणजे कार्बोहायड्रेट्स मिळतात. आणि दुसरी शुगर जी आपण वरून बाहेरून घेत असतो, ॲडेड शुगर, तर ही मोस्टली आपल्या साखर कारखान्यांमध्ये तयार झालेली प्रोसेस शुगर असते किंवा गूळ असतो, हे आपण वरनं टाकतो आणि ही विशेषतः सिम्पल शुगर असते, फ्री शुगर असते. आता सिम्पल आणि कॉम्प्लेक्स शुगर हे दोन कार्बोहायड्रेट्सचे प्रकार आहेत. सिम्पल शुगर म्हणजे या अन्ननलिकेतून इझिली शोषल्या जातात आणि रक्तात गेल्यानंतर त्या इझिली आपल्या पेशींना अवेलेबल असतात. पण याचा दुष्परिणाम असा असतो की या रक्तात गेल्या गेल्या आपली ब्लड शुगर लेवल जी वाढते ती यांच्यामुळे वाढते. ग्लुकोज, फ्रक्टोज यासारख्या या सिम्पल शुगर्स असतात. वरची जी आपण साखर घेतो किंवा गूळ घेतो, मग ते ऑर्गॅनिक असो किंवा इनऑर्गॅनिक असो, केमिकली ट्रीटेड असो, याच्याने सिम्पल शुगर आपल्याला मिळते आणि ती रक्तात अशी अगदी शार्पली वाढते. आणि कॉम्प्लेक्स शुगर हे जे आहेत हे कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेटचे मॉलिक्युल्स असतात, हे हळूहळू शोषले जातात आणि रक्तात गेल्यानंतर देखील त्याची सरळ रक्ताची शुगर ते वाढवत नाहीत, तर ते हळूहळू ब्रेकडाऊन केलं जातं आणि मग ते शरीरामध्ये वापरलं जातं.
बहुतांश भाजीपाला जो असतो, धान्य जे असतात, याच्यामध्ये कॉम्प्लेक्स शुगर असते, परंतु नैसर्गिक अन्नपदार्थ, फळं, भाजीपाला देखील सिंपल शुगर असते, जी अचानक आपली ब्लड शुगर वाढवू शकते. गुड शुगर्स आणि बॅड शुगर्स असा एक सेपरेट व्हिडिओ मी बनवेल किंवा मी कनिशला रिक्वेस्ट करेल आणि तो मी पोस्ट करेल. तर वरची शुगर जी आपण खातो, ॲड करतो मित्रांनो, ती फ्री म्हणजे सिंपल शुगर आहे. आता फ्री आणि सिंपल शुगरचं काय महत्त्व आहे? याने शुगर वाढते रक्तातली, मग त्याने काय होतं तर ते आपल्या शरीरात जो पॅनक्रिया नावाचा एक अवयव असतो पोटात, याला ती स्टिम्युलेट करते आणि त्यातून इन्शुलिन रिलीज केला जातो रक्तामध्ये. आता इन्शुलिन हा नॉर्मली आपल्याला आवश्यक असलेला घटक आहे, परंतु या इन्शुलिनचा सारख्या सारख्या आणि अतिप्रमाणात रिलीज झाल्यामुळे इन्शुलिन रेझिस्टन्सची समस्या निर्माण होते कालांतराने आणि इन्शुलिन हा इन्फ्लेमेशनसाठी सुद्धा जबाबदार असतो. म्हणजे ह्या सिम्पल शुगर्स या इन्शुलिन रेझिस्टन्स करतात, या इन्फ्लेमेटरी कंडिशन्सला जन्माला घालतात. म्हणजे फ्री शुगर्स या बहुतेक आरोग्य समस्यांचं एक माहेरघर अशा ठरतात मित्रांनो. तर या कुठल्या समस्या आहेत त्या आपण थोडक्यात बघूयात. शुगर एक्सेस रक्तामध्ये आली की आपल्या शरीराला, आपल्या मशिनरीला कन्फ्युजन होतं. त्यांना कळत नाही की इतकं सगळं मिळालेलं याचं काय करावं. ते सरळ याला धान्याच्या कोठारांमध्ये ठेवावं तसं आपल्या फॅटच्या स्टोअरमध्ये कन्वर्ट करतात आणि ते शरीरात फॅट म्हणून स्टोअर होतं. याची एक वेल एस्टॅब्लिश मशिनरी सगळ्याच प्राण्यांमध्ये असते, तशी आपल्यामध्ये देखील आहेत आणि आपला लठ्ठपणा वाढतो. दुसरं म्हणजे या शुगरच्या इन्फ्लमेशन आणि इन्शुलिन रेझिस्टन्समुळे हृदयरोग, आपल्या आर्टरीजचे आजार वाढतात. शुगरचा तरुण आणि तरुणींमध्ये ॲक्ने म्हणजे हे ज्या तोंडावर पुळ्या येतात, ॲक्नेज येतात, यामध्ये देखील रोल आढळून आलेला आहे, सायंटिफिकली प्रूव्हन आहे. टाईप टू डायबेटीस हा शुगरच्या प्र जास्त प्राशन केल्याने लवकर होतो, याला निमंत्रण दिलं जातं, प्री डायबेटिक कंडिशन होते आणि याचा बॅलन्स गेला की डायबिटीसमध्ये लोक पु पुश केले जातात. याच्याने कॅन्सर्स सारख्या ज्या इन्फ्लेमेटरी कंडिशन्स आहेत या वाढतात, मानसिकतेवर परिणाम होतो, डिप्रेशन आणि सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्स होतात. इन्फ्लेमेटरी प्रोसेस ही एजिंग प्रोसेस असते मित्रांनो, म्हणजे वृद्ध होण्याची फास्ट प्रक्रिया. तर स्किन आणि इतर सगळेच अवयव यांचं एजिंग होतं जे डायबेटिक्समध्ये दिसून येतं आपल्याला. आणि या मॉडर्न लाईफस्टाईलमध्ये, मॉडर्न इटिंग हॅबिट्समध्ये हे एजिंग फास्ट होतं, त्यामुळे लवकर म्हातारे दिसायला लागतात लोक. आणि ज्या लोकांची शुगर व्यवस्थित कंट्रोल असते, खाण्यावर नियंत्रण असतं, ते फ्रेश आणि टवटवीत दिसतात. फॅटमध्ये कन्वर्ट होतेही, त्यामुळे फॅटी लिव्हरसारख्या समस्या यातून निर्माण होतात.
याशिवाय इतर अनेक समस्या शुगरमधून निर्माण होतात मित्रांनो, हाय शुगरमधून. मी या सगळ्यांची लिस्ट देत नाही, परंतु वेगवेगळ्या ज्या आरोग्य संघटना आहेत, विशेषतः अमेरिकन हार्ट असोसिएशनने आपण मॅक्सिमम सिम्पल शुगर किती घेतली पाहिजे दिवसभरातनं याच्याबद्दल रिकमेंडेशन केलं आहे. तर मेल्स आणि फिमेल्समध्ये कॅलरी इंटेक हा मेल्सचा साधारणतः अडीच हजार कॅलरीज दिवसाला ॲव्हरेज असल्या पाहिजेत, फिमेल्सच्या दोन हजार कॅलरीज दिवसाला असल्या पाहिजेत. हा एक ढोबळमानाने सल्ला आहे, हा सगळ्यांना लागू होत नाही. मी पूर्वी देखील आहाराच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. परंतु दिवसाला एकशे पन्नास कॅलरीजच्या पलीकडे या सिम्पल फ्री शुगर्सपेक्षा मधून आपल्याला मिळू नयेत पुरुषांमध्ये, आणि महिलांमध्ये शंभर कॅलरीच्या पलीकडे दिवसभरातून मिळू नयेत. मित्रांनो, एक चमचा, लहान चमचा जो असतो त्याच्यामध्ये सोळा कॅलरीज असतात. असा हिशोब केला तर पुरुषांनी नऊ चमच्याच्या पलीकडे शुगर कुठल्याही स्वरूपातून, मग ते स्वीट्स असोत, ड्रिंक्स असोत, चहा असोत, या सगळ्या माध्यमातून नऊ चमच्यांच्या पलीकडे फ्री शुगर घेऊ नये आणि महिलांनी सहा चमच्यांच्या पलीकडे फ्री शुगर घेऊ नये. आता आपल्याला नेहमी प्रश्न असतो की मग कुठल्या पदार्थांमध्ये ही शुगर असते, कुठल्या पदार्थांमध्ये फ्री शुगर कमी असते. शुगर तर सगळ्याच पदार्थांमध्ये असते. शुगर फ्री हे फक्त काही नै जे आर्टिफिशियल जे ड्रिंक्स मिळतात, आर्टिफिशियल काही पदार्थ मिळतात ते शुगर फ्री असतात. इतर सगळ्याच नैसर्गिक पदार्थांमध्ये शुगर असते. परंतु अनेक जे पदार्थ आपण तयार करतो त्यामध्ये ॲडेड शुगर असते, म्हणजे सिम्पल शुगर त्यात भसाभस ओतलेली असते आणि ते आपल्याला लक्षात येत नाही. अशा काही पदार्थांची मी इथे लिस्ट देतो. ही काही पूर्ण एक्झॉस्टिव्ह लिस्ट नाही, यापेक्षा अनेक अजून पदार्थ आहेत, पण काही जे आपण डे टू डे लाईफमध्ये खातो, फरसाण, फराळ वेगवेगळे जे स्वीटच्या दुकानावर मिळतात, त्यामुळे हे फरसाणचे जे दुकानं आहेत आणि हे दूध मिल्क प्रॉडक्ट्सचे जे दुकानं आहेत जिथे वेगवेगळ्या प्रकारचे स्वीट मिल्क प्रॉडक्ट्स मिळतात, दिवाळी, दसरा, न्यू इयर पण वेगवेगळ्या सणांना इथे जातो आणि बॉक्सेस घेऊन येतो आणि बॉक्सेस एकमेकाला गिफ्ट देतो. हे अत्यंत धोकादायक आहे, कारण याच्यामध्ये फ्री शुगर आपल्याला भरपूर मिळते. मित्रांनो, लो फॅट म्हणून जे प्रॉडक्ट्स विकले जातात याच्यामध्ये सहसा सिम्पल शुगर ॲड केली जाते. तर यामध्ये सिम्पल शुगर्स किती आहेत हे बघून घ्या. सॉस, केचप याला टेस्ट चांगली येण्यासाठी याच्यामध्ये शुगर टाकलेली असते आणि आपल्याला लक्षात येत नाही, आपण भरपूर सॉस आणि केचप ओततो त्यातून आपल्याला कॅलरीज मिळतात. जॅम्स, बिस्किट्स, केक्स, कुकीज हे जे बेकरी प्रॉडक्ट्स आहेत याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सिम्पल शुगर असते मित्रांनो. सॉफ्ट ड्रिंक्स, एका सॉफ्ट ड्रिंकच्या बॉटलमध्ये कित्येक चमचे शुगर असते टाकलेली. काही काही सॉफ्ट ड्रिंक्स असे आहेत की त्याच्यामध्ये एका बॉटलमध्ये अर्धा कप शुगर टाकलेली असते. याच्याशिवाय लहान मुलांना जे आपण वेगवेगळे दुधात टाकून पावडर्स देतो, या पावडर्समध्ये देखील साखर भरपूर घातलेली असते मित्रांनो. त्यामुळे त्याचा फायदा कमी आणि नुकसान लॉंग टर्म जास्त असतं. सिरियल्स जे आजकाल शहरी भागात खाल्ले जातात, जे पॅरेंट्स बिझी असतात ते मुलांना ब्रेकफास्ट सिरियल्स दुधात टाकून देतात. या सिरियल्समध्ये सुद्धा अनेकदा ॲडेड शुगर असते, त्यामुळे ते चेक करा. आणि वरून दुधात साखर टाकून देतात बरेचसे पालक सिरियल्समधून, ही देखील चुकीची सवय आहे. मुलांना याचे लॉंग टर्म खूप घातक दुष्परिणाम होतील. मित्रांनो, आपला रोजचा चहा, आपण एका कपमध्ये साधारणतः दीड ते दोन चमचा चहा घेतो आणि दिवसाचे साधारण दोन तीन कप चहा पित असतो. हे आपल्या लक्षात येत नाही, परंतु यातून खूप मोठी फ्री शुगर आपल्याला मिळते. कॉफी देखील आपल्याकडे तशीच भसाभस साखर टाकून गोड कॉफी केली जाते, ही देखील फ्री शुगरचा एक मोठा सोर्स असते. चॉकलेट्स, स्वीट्स, कॅन्डीज आपल्याकडे ज्या मिळतात आणि मोठ्या प्रमाणावर खाल्ल्या जातात, विशेषतः मुलं खातात, यामध्ये सरळ सरळ फ्री शुगर असते. बरेचसे आजकाल जे रेडीमेड फूड प्रॉडक्ट्स मिळतात, उदाहरणार्थ सूपचे पॅकेट्स, सूपच्या कॅन्स, रेडीमेड प्रोसेस फूड्स, फ्रूटच्या कॅन्स, याच्यामध्ये शुगर ॲड केलेली असते. आणि रस्त्यावर आपण लोटगाड्यांवर किंवा छोट्या मोठ्या दुकानांवर, रेस्टॉरंट्सवर आपण जेव्हा ड्रिंक्स घेतो, soft drinks, cold drinks, lassi, milkshakes, सरबत, मस्तानी, याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात साखर घातलेली असते मित्रांनो आईस्क्रीम्समध्ये. त्यामुळे सावध राहा की तुम्ही किती सिम्पल शुगरचा इनपुट करत आहात आणि ही सगळी आपल्या शरीरामध्ये जाऊन इन्शुलिन रेझिस्टन्स क्रिएट करते आहे, इन्फ्लेमेशन करते आहे, शुगर वाढवते आहे आणि वेगवेगळ्या आजारांना जाहीर निमंत्रण देते आहे. I hope या व्हिडिओवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की सिम्पल शुगर प्रमाणाच्या बाहेर घेतली तर हे खरोखरच पांढरं विष आहे. I hope या व्हिडिओतून तुम्हाला प्रेरणा मिळेल की तुम्ही देखील शुगर कॉन्शियस व्हा, कॅलरी कॉन्शियस व्हा in terms of simple sugars. Take care, bye bye.